कुठून? नागपूरवरून आले का? नागपूरचं कोणतं गाव आहे यांचं? चंद्रपूर. इथे दुखतंय थोडंसं. हा, हा पाय दुखतो ना इथे?
हो.
हा, पण ते मानेपासून दोन्ही हात दुखतो. मांडी घालून बसा. इकडे तोंड करा. इथे बसा, माझ्याकडे तोंड करा. कधी कधी बसून कसा त्रास होतो ते मला सांगा.
ते बसलं ते त्रास.
ओके. आणि मान, हात वगैरे वरती?
हात वगैरे वरती.
वरती नाही जात. फ्युजन शोल्डर झाले. ठीक आहे. याच्या आधी भरपूर दवाखाने केले असेल ना तुम्ही नागपूरला?
दवाखाने पण केले, आयुर्वेदिक वगैरे केलं.
मग पाहिजे तसं फरक नाही पडला?
हा, थोडं पूर्ण नॉर्मल झालं होतं. मांडी घालून वगैरे बसत होती. 2 महिने घेतली औषधी.
मग?
मग नाही घेतली.
ओके.
पूर्ण नॉर्मल झालं होतं.
पण मग तिचं एवढं जोपर्यंत औषध घेतलं तोपर्यंत बरं, नंतर परत औषध संपले परत दुखणं चालू होतं.
नाही गेली मग, नंतर गेलीच नाही मग मी. अजून दुख.
हां, परत दुखणं चालू होतं.
हां.
आता तुमचे दोन तीन प्रॉब्लेम एकत्र आहे. मानेमध्ये सर्वायकल स्पॉन्डिलायसिस, कमरामध्ये सायटिका प्रॉब्लेम आता आणि शरीरामध्ये वाताचा त्रास, असे दोन तीन प्रॉब्लेम एकत्र आल्यामुळे हा सगळा प्रकार होतोय.
हां हां. हो.
म्हणजे सगळे जॉईंट तुमचे लॉक होत चालले.
हां. हां, लॉक होतं.
जे जॉईंट्समध्ये जे ऑइल सर्क्युलेशन पाहिजे, ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे ते होत नाही.
हां. हां.
त्याच्यामुळे ज्या प्रत्येक पार्टची तुमची झीज होत चालली, लॉक होत चालली.
हां.
आता शोल्डरमध्ये फ्युजन शोल्डर झाला, गुडघे लॉक झाले, वाट्या घसल्या गेल्या, मणक्यामध्ये पूर्ण लॉक झालं, आर्थोरायटिस झालं.
हां. हं.
तर जसं जसं तुमचं स्पायनल कॉर्ड पोझिशनला जाईल, गाद्या बाहेर आलेल्या लेवलला येतील, गाद्यांची झीज भरेल, त्याच्यानंतर ते रिकवर होईल. पण याला काय आले नियम आणि पथ्य.
हां. हां.
मध्येच उशा दोन दोन न घेणं, दोन्ही खांद्यावर न झोपणं. तुमचा जो फ्युजन शोल्डर झाला त्याच खांद्यावर जास्त झोपल्यानं तो अजून लॉक झाला.
हो.
दुसरं, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्यावर वजन घेणं, उठताना बसताना हात खाली टेकवणं हेच नाही चालणार. थोडे दिवस मांडी घालणं, गुडघेवर बसणं हे टाळायचं. वाकून 15 किलोच्या पुढे वजन उचलणं हे टाळायचं.
टाळायचं.
पालथं झोपणं टाळायचं.
हं.
आंबट, वातड, मैद्याचं, फ्रीजचं हे खायचं नाही.
हं.
तर याच्याने तुम्हाला त्रास होईल, कारण की पोटमध्ये गॅस होणार, ॲसिडिटी होणार, पित्त होणार, त्या पदार्थांनी युरिक ॲसिड वाढतं वगैरे वगैरे, हे <clears throat> शरीराला त्रास देणारे घटक वाढतात.
हं.
असे चुकीचे पदार्थ नाही खायचे.
हां.
म्हणजे आपण जेवण केल्यानंतर ते अन्न पचलं पाहिजे.
नाही का? पचलं पाहिजे.
जर अन्न सडलं तर ते त्रास देतं.
हां.
अन्न सडतं कसं समजतं की तुम्ही खाल्ल्यानंतर नॉर्मल संडास होते, म्हणजे त्याला काय अडचण नाही.
हां. हो.
पण बऱ्याच जणांचा गॅस होतो, काळी संडास होते, कडक संडास, एकदम काळी.
हां, काळी संडास कडक होतो.
तर त्याला याचा अर्थ आपलं जो अन्न ते पचत नाही, ते सडत आहे.
सडत आहे.
वास येतो, त्या शीचा वास येतो, त्याचा जास्त प्रमाणात वास येतो, मग याचा अर्थ ते काहीतरी गडबड आहे.
हां. हो. हं, हं.
पण ह्या गोष्टी प्रत्येक समजल्या पाहिजे. पहिले ह्या याच्यावरतीच बरेचसे जे वैद्य लोक होते ते या गोष्टी सांगूनच इलाज करायचे.
हं.
आता पण हे बघणार कोणी नाही काय असं आहे. वरच्यावर बघता, गोळ्या औषध घेतात, भागत.
हां.
झोपा, पालथं झोपा.
आणि गोळी घेतली, आराम झालाच पाहिजे, याला वेळ लागतो.
पूर्ण पालथं झोपा.
बॉडी लोड.
हं.
खाली.
हं.
बॉडी इकडे म्हणा.
उशी.
उशीर झोपा, माझ्याकडे झोपा. एका खांद्यावर.
उशीवर हे एक कडा.
खांद्यावर झोपायचं. सरका पुढे.
अजून.
काना झोपा. सरका अशी. हां, पाय इकडे झोपडे. हे सगळं मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून देणार, माझ्या चॅनल बघून घ्यायचं नंतर. हां,
मला व्हॉट्सअपवर पाठवून द्या.
चालेल.
माझे.
सरळ झोपा.
हात मोडले, हळूहळू मोडत आहे.
सरळ. पाय ढिला सोडा.
100 द्यायचे. ते
गुडघा कोणता जास्त त्रास देतो?
हां हां.
फिरा तिकडे त्या कानाकडे.
आजच्या पेशंटला बसून राहिलं, बसून घ्या, आवाज येऊन राहिला.
माझ्याकडे जाऊन
काय माहिती.
सरळ झोप.
पहिलंच नाव लिहून घ्यायचं, बाकी
सुजल उठ. बाजू झोपा.
100 डबल.
नाही.
मान मान सरळ.
तुमची
अरे यायला का?
घेऊ का बाहेर?
हां.
हो?
झोपा पालथी. पुन्हा पालथी.
पुन्हा. वरती बाजूला.
पाय पाय इकडे. बरोबर. कसं माझ्याकडे बघ. पाय इकडे बघ. करा. पाय इकडे. राईट साईड जास्त त्रास होतो. पाय हलत नाही ना पकडलं. त्यांची उजवी साईड ना.
हो.